नमस्कार, मी प्रियंका. शंखनाद प्रस्तुत बिझनेस मंत्रा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी आयुर्वेद, पर्यावरण आणि जैवविविधता यांचं नातं फक्त अभ्यासलेलं नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून त्याचा ठसा उमटवलेला आहे. आता आपल्यासोबत आहेत Ambarish Ghatate sir. Aura conservation park या अभिनव संस्थेचे ते संस्थापक आहेत. ते औषधी वनस्पतींचा अभ्यास, संवर्धन आणि वापर, आयुर्वेदीय उपचार पद्धतींचा प्रचार प्रसार आणि पर्यावरणीय जागरूकता वाढवणं या तीनही पातळ्यांवर त्यांचं प्रभावी कार्य सुरू आहे. शेती, संशोधन, शिक्षण आणि हरित जीवनशैली यांचा संगम साधणाऱ्या त्यांच्या या प्रवासात अनेक चढउतार आले, पण त्यांनी न थांबता एक शाश्वत ग्रीन इकॉनॉमी उभी केलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया निसर्गाशी नातं जपणाऱ्या या उद्योगाची कहाणी. नमस्कार सर, शंखनाद प्रस्तुत बिझनेस मंत्रा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मला सांगा की ऑरा कन्झर्वेशन पार्क ही संकल्पना नेमकी कुठून आणि कसं उगम पावली?
मी औषधी वनस्पतीचे जे रॉ मटेरियल राहायचं ते मी कलेक्शन करायचो.
हां.
म्हणजे माझा ट्रेडिंगचा व्यवसाय होता आणि त्याच्यामध्ये मी छत्तीसगड, मध्य प्रदेश अशा बऱ्याच ठिकाणामध्ये मुक्कामी राहत होतो जंगलांमध्ये एकदम 8-8, 10-10 दिवस.
अच्छा. हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि एका वर्षी मी जवळपास 14-15मध्ये एक 22-23 एकरच्या पट्ट्यामधून भुईनीम नावाची एक वनस्पती असते, जी काळमेघ हे म्हणतात त्याला, ज्याला खूप आयुर्वेदामध्ये महत्त्वाची वनस्पती, छोटीशी वनस्पती, खूप कडू असतं ते आणि साधारण 2.5-3 फुटापर्यंत वाढते ती.
हं, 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 हं. जी, जी, जी. हां, हां. अत्यंत कडूपणा असते त्याच्यामध्ये. जी. हां.
तर ती मी कलेक्शन केली 22 एकरमधून आणि ते कलेक्शन करण्याची पद्धत जी आहे ते पूर्ण मुळापासून काढून घेतात.
हं, हं. अच्छा.
जे तिथले जे कलेक्टर असतात, म्हणजे आदिवासी किंवा जे वनस्पती काढणारे असतात ते मुळापासून काढतात आणि त्याला नंतर आम्ही विकत घेतलं आणि ते मी ट्रेडिंग करून बाहेर मोठ्या कंपन्यांना पाठवून दिलं.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
साधारण 8-10 ट्रकचं होता तो, मोठे ट्रक. पण त्याच्यात प्रॉब्लेम काय झाला की भुईनीमला जेव्हा बिया येतात तेव्हा त्याची पानं मोठी असतात आणि जर बिया त्या त्या तयार झाल्या आणि त्या खाली पडल्या तर तोपर्यंत पानं गळून जातात.
हं, हं, हं. हां, हां. हं, हं, हं. हां, हां, हां. अच्छा.
म्हणून तिथले जे कलेक्टर आहेत ते पानांसकट उपटून घेतात.
हं, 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 हं. अच्छा.
मग त्याच्यामुळे मग पुढच्या वर्षीसाठी बिया जमिनीमध्ये पडतच नाही आणि ते न पडल्यामुळे पुढच्या वर्षी त्याचा म्हणजे आम्ही हा नेक्स्ट इयर आम्ही गेलो पुन्हा तिथे, तर ते तिथे लक्षात आलं की ते झाडच नाही आहेत.
हां. हं, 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 हं. हां.
मग झाडं का नाही आहे, तर हा मला प्रश्न उत्तर मिळालं की असं असं झालंय, आपण गेल्या वर्षी पूर्ण मुळं काढून घेतले.
हं, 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 हं. हां, हां.
मग मी अजून सर्वे केला तर अजून मग सर्पगंधा, वावडिंग अशा बऱ्याचशा वनस्पती नामशेष होत चालल्या आहेत, कारण की या आपण पूर्ण मुळापासून अपरूट करतो काही काही गोष्टी.
हां, हां, हां. हं. हं, हं. अगदी बरोबर. हां.
तर तेव्हा माझे डोळे उघडले, की आपण तर हे काही खूप चांगलं गोष्ट करत नाही.
हं, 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 हं.
हा जो व्यवसाय करतो त्यात पैसा मिळतोय, पण याला आपल्याला कन्झर्वेशन करणं खूप जरुरी आहे.
हं, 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 हं. हां. अगदी बरोबर.
मग आम्ही जमीन घेतली आणि कन्झर्वेशनच्या मागे लागलो. तर ही एक मोठी घटना घडली, म्हणजे गोष्ट होती की माझ्या डोळे उघडले आणि मी ते त्याच्या मागे लागलो.
हं, हं, हं. हां, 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 हां. अच्छा, अच्छा. खरं तर पर्यावरणाशी निगडीत ज्या काही वनस्पती असोत की कोणतीही वस्तू आणि काही पण असो पर्यावरणाशी संबंधित, त्याचं संवर्धन करणं फार गरजेचं असतं.
बरोबर.
माझा दुसरा प्रश्न की औषधी वनस्पती, आयुर्वेद आणि पर्यावरण हे विषय तुमच्या आयुष्यात इतके महत्त्वाचे कसे बनले?
ॲक्चुअली जसं मी हे कन्झर्वेशनचं म्हटलं तुम्हाला, कन्झर्वेशन करणं सुरू केलं. व्यवसाय तर करतच होतो.
जी.
व्यवसायाबरोबर म्हटलं हे कन्झर्वेशन पण करणं आवश्यक आहे.
हां.
नाहीतर हे सगळ्या वनस्पती संपत चाललेल्या आहेत. जेव्हा हे आम्ही आयुर्वेदिक वनस्पतीचं कल्टिवेशन आणि कलेक्शन आणि या सगळ्या वनस्पती आणून लावल्या, तर ते 2-3 वर्षामध्ये कन्व्हर्ट झालं पूर्ण बायोडायव्हर्सिटीमध्ये.
हं, हं. अच्छा.
मग लक्षात आलं की ही आपली बायोडायव्हर्सिटी पण खूप छान वाढली आहे. कारण की 800 प्रकार आम्ही एका ठिकाणी लावलेले आहेत.
हां, हां. वाह!
एक 6.5 एकरमध्ये.
अच्छा.
आणि या 800 होस्ट प्लांट वेगवेगळ्या फुलपाखरांचे वेगळे आहेत, बटरफ्लाईज आपले पक्ष्यांचे वेगळे आहेत, त्याच्यानंतर हनीबीज आमच्या इथे भरपूर आलेले आहेत.
हं, हं, हं.
तर हे सगळं जेव्हा वातावरण निर्मिती होते, पूर्ण इकोसिस्टम जेव्हा डेव्हलप होते, तेव्हा एक वेगळाच पर्यावरणाचा आनंद मिळतो आणि हा सगळ्यांनी करायला पाहिजे.
अच्छा. हं, हं, हं. अगदी बरोबर.
म्हणून मग आम्ही त्याचा अवेअरनेस करायला लागलो.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हटलंय की आयुर्वेद, आयुर्वेद, पर्यावरण आणि औषधी वनस्पती हे एकाच म्हणजे गोष्टीचे तीन भाग आहेत.
जी. औषधी वनस्पती. हं, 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 हं.
हे सगळे गुंफलेलं आहे एकमेकांमध्ये.
ओके.
त्याच्यामुळे हा एक विषय त्याच्यामध्ये येतोच.
हं, हं, हं. अगदी बरोबर.
हां.
सर, आपण इतकं सगळं करता, तर यामागे आपली प्रेरणा कोणती होती?
ॲक्चुअली मी आयुर्वेदाचं काम करतच होतो बऱ्याच वर्षांपासून. तर माझ्या असं लक्षात आलं की आयुर्वेदातले जे विद्यार्थी आहेत, तर त्यांना हे सगळं पुस्तकी ज्ञान तर भरपूर असतं, पण हे वनस्पती आजकाल पाहायलाच मिळत नाही.
हं, हं. हं, हं, हं. हां.
पहिले तरी जंगलं भरपूर होते, पण या एकत्र पाहायला मिळत नाही.
अगदी बरोबर. हां.
म्हणजे एखादी वनस्पती जर पाहायची असेल तर खूप फिरावं लागतं.
हं, हं, हं. हां.
तर म्हटलं हे सगळं एकत्र आपण जर केलं तर हे एक त्यांना खूप चांगलं होऊ शकतं.
हं, हं, हं.
आणि नुसते विद्यार्थ्यांनाच नाही, आयुर्वेदाच्या नाही, तर आमच्याकडे बॉटनीचे येतात, फार्मसीचे येतात, इंजिनियर्स पण आजकाल यायला लागले आहेत.
हं, हं. अच्छा.
आणि लेमॅन म्हणजे ज्याला आयुर्वेदाच्या किंवा निसर्गाशी निगडीत जे लोक आहेत त्यांना सगळ्या वनस्पती जर बघायच्या असतील तर हे एकत्र कुठे मिळेल, तर त्या दृष्टीने मग माझ्या डोक्यामध्ये आलं की हे आपण एकत्र करावं आणि मग तो असा प्रवास सुरू झाला.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा, वाह! फारच छान. मला सांगा की ऑरा कन्झर्वेशन पार्क अंतर्गत कोणकोणते प्रकल्प आणि उपक्रम राबविले जातात?
याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. एक तर वर्कशॉप्स आम्ही घेत असतो, त्याच्यामध्ये आयुर्वेदाचे च्यवनप्राश कसं बनवायचं, त्याच्यानंतर बॉटनीचं म्हणजे त्याच्यामध्ये बॉटनीचे पण काही वर्कशॉप्स होतात, फार्मसीचे होतात.
अच्छा. हं, हं.
आयुर्वेदाच्या वैद्यांसाठी च्यवनप्राश बरोबर भैषज्य संकल्पना म्हणून आहे, त्याच्यामध्ये 22-23 औषधं कसे बनवायचे, तेलं कसे बनवायचे, अशा खूप साऱ्या भस्म कसे बनवायचे, असं वेगवेगळे फॅकल्टी आमच्याकडे येतात आणि त्या त्या विषयामधले आमचे वर्कशॉप्स, योगाचे वर्कशॉप्स असतात, 2-2 3-3 दिवसाचे वर्कशॉप्स असतात.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यानंतर प्लांटेशन ड्राईव्ह हा एक मोठा आमचा इव्हेंट असतो.
अच्छा.
वेगवेगळे आता पावसाळा येतो आहे, तर त्याच्यामध्ये आमचे मेडिसिनल प्लांट्सचं ड्राईव्ह जे आहे, प्लांटेशन ड्राईव्ह, ते पर्टिक्युलरली नेटिव्ह प्लांट, म्हणजे आम्ही शक्यतो भर देतो नेटिव्ह प्लांटवर, म्हणजे आपले स्वदेशी झाडं जे आहेत त्याच्यावर.
हं, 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 हं. हं, हं, हं. अच्छा. अच्छा. हां, हां, हां.
आणि मी लोकांना तेही आवाहन करू इच्छितो की त्यांनी पण याच्याकडेच लक्ष द्यावं, कारण की तो एक मोठा विषय आहे, त्याच्यावर आपण नंतर बोलूच.
अगदी बरोबर.
पण नेटिव्ह प्लांटच लावायला पाहिजे.
हं, हं, हं.
प्लांटेशन करत असाल तर नेटिव्ह प्लांट, देशी प्लांट लावायला पाहिजे.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर वेगवेगळे लेक्चर्स असतात, व्हिजिट्स असतात.
हं, हं.
जसं तुम्हाला मी आता बोललो, सगळ्या म्हणजे होमिओपॅथी, आयुर्वेद, सगळे पॅथीचे होणारे डॉक्टर्स, भावी डॉक्टर्स पण आमच्याकडे व्हिजिट करत असतात.
हं, हं. अच्छा.
असे वेगवेगळे. आणि सीड कलेक्शन, आमचं सीड कलेक्शन जे आहे ना, 800 प्रकारच्या वनस्पती आम्ही लावल्या, त्याच्यापैकी 400 प्रकारच्या वनस्पती बी द्यायला लागल्यात आता.
हं, हं. अच्छा.
हे सगळे मदर प्लांट म्हणून तयार झालेले आहेत, कारण की मदर प्लांटच नाही आहे.
हं, हं, हं. अच्छा.
तुम्ही ऐकलं असेल दशमूलारिष्ट.
हां.
दशमूलारिष्टामध्ये 10 प्रकारच्या वनस्पती असतात, एक 5 मोठे आणि 5 छोटे.
जी. हां.
तर जर तुम्हाला, आणि ह्या दशमुळाच्या वनस्पती फार कमी झाल्या आहेत आता, दुर्मिळ च्या याच्यामध्ये काही काही वनस्पती आल्या आहेत, तर त्याचं कन्झर्वेशन, त्याचं ॲग्रोटेक्निक्स डेव्हलप करणं हे तिथे काम चालतं.
हं, हं.
कारण की याचं प्रचंड प्रमाणामध्ये जगामध्ये, भारतामध्ये पण डिमांड आहे.
हं, हं, हं.
आणि त्याच्यासोबत नर्सरी, जवळपास 400 ते 500 प्रकारच्या वनस्पतींची नर्सरी आमच्या ऑरा कन्झर्वेशन पार्कमध्ये, आणि तिथून सगळेजण कॉलेजेस आणि जनरल लोक वनस्पती घेऊन जात असतात लागवडीसाठी, प्लांटेशनसाठी.
हं, हं, हं. अच्छा. अच्छा. फारच सुंदर. खरं तर ऑरा कन्झर्वेशन पार्कच्या माध्यमातून फार सुंदर उपक्रम आणि प्रकल्प राबविले जातात. माझा पुढील प्रश्न की तुम्ही औषधी वनस्पतींचं संवर्धन कसं करता आणि त्यासाठी कोणती शास्त्रीय पद्धती वापरता?
जसं तुम्ही शास्त्रीय पद्धत विचारली तर कसं आहे, आमचे सगळेच बॉटनीचे आणि सगळे ग्रुप आहेत आमचे, आणि याचं जे कलेक्शन करतो आम्ही बियांचं, तर ते केव्हा गोळा करायचं, कोणत्या सीझनमध्ये गोळा करायचं, वाळवून, म्हणजे त्याची डॉर्मन्सी किती पिरियड आहे त्याचा.
जी. हं, हं, हं. हां. हं, हं, हं.
त्यात काही काही वनस्पती जशा असतात शिवणसारखे, ते ताबडतोब लावल्या तर उगवतात, म्हणजे काढायच्या आणि लावायच्या.
हं, हं, हं. जी. हां.
काही काही जर तुम्ही तशा लावल्या तर ते उगवणारच नाही, त्याला 2 महिन्यानंतर त्याचं उगवण शक्ती असते.
जी. हां, हां.
आणि काही डॉर्मन्सी बरेच वर्ष पण असते, तर 1 वर्षाच्या आत ते लावायचं.
हं, हं, हं.
आणि प्रत्येक झाडाचं बी येण्याचं वेळ वेगळी असते, त्याची लागू होण्याची वेळ वेगळी असते.
हं, हं. जी.
हे सगळं आम्हाला बघावं लागतं आणि अशा पद्धतीने ते शास्त्रीय काम आमचं सुरू आहे.
अच्छा, ओके. मला सांगा की आयुर्वेदाच्या क्षेत्रात लोकांचा पुन्हा विश्वास निर्माण करण्यासाठी काय प्रयत्न करता?
हा, लोकांचा विश्वास तर आयुर्वेदावर होताच आणि अजूनही आहे.
हं, हं.
आणि कोविड नंतर तर लोकांचा विश्वास खूपच वाढलेला आहे की तर याच्यासाठी आता एकच थोडासा प्रॉब्लेम आहे रॉ मटेरियलचा.
जी, जी. अगदी बरोबर. हं, हं.
ज्या प्रमाणामध्ये रॉ मटेरियल मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
हं, हं. जी.
म्हणजे तुम्ही विचार करा की बहुतेक आपल्या भारतामध्ये 15%च आयुर्वेद वापरला जातो एक ॲव्हरेजमध्ये.
जी.
आणि हा जर 15%च्या वर जर झाला, 20% झाला, तर आपली जैवविविधता धोक्यामध्ये आहे.
हं, हं, हं. ओके.
हे मी म्हणजे कारण कसं आहे, जेवढ्या छोट्या कंपन्या आहेत आणि मोठ्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांना मॅक्झिमम रॉ मटेरियल 90च्या वर पर्सेंट जर तुम्ही विचार केला तर जंगलातून येतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. अगदी बरोबर.
आणि त्याच्यामुळे जंगलातल्या वर भार वाढतोय आणि हा भार जर कमी करायचा असेल तर प्लांटेशन आणि कल्टिवेशन शिवाय पर्याय नाही आहे.
हां. अगदी बरोबर.
प्रत्येकाने प्लांटेशन करायला पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे ज्याचं शेत नाही आहे अशा लोकांनी पण प्लांटेशन करायला पाहिजे.
हां.
आणि भरपूर ॲव्हेन्यूज आहेत, आमच्या संस्थेशी जुळू शकतात लोक किंवा बऱ्याच संस्था की जे काम करतात, पण प्रत्येकाने आवश्यक आहे.
हं, हं, हं.
कारण येणाऱ्या दिवसांमध्ये या वनस्पती मिळणारच नाही आहेत. जसं गुग्गुळ नावाची जी वनस्पती आहे ती आयुर्वेदामध्ये साधारण 20 ते 30% पर्यंत त्याचा उपयोग केला जातो.
अगदी बरोबर. हं, हं, हं. अच्छा.
पण ती राजस्थानमधून संपली, पाकिस्तानमधून संपली.
हं, हं, हं.
आता म्हणजे मी जेव्हा काम सुरू केलं तेव्हा त्याचा 80 रुपये भाव होता. आज साधारण 3,000-3,500 रुपये शुद्ध गुग्गुळाचा भाव आहे.
अच्छा.
एवढा फरक पडलेला आहे. आणि या वनस्पती जर आपण नाही लावल्या तर मदर प्लांटच राहणार नाही.
हं, हं, हं.
म्हणून प्रत्येकाची गरज जी आहे त्या आपल्या आयुर्वेदाची किंवा एन्व्हायरमेंटची, मातृवृक्ष लावणे.
अगदी बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
मातृवृक्ष म्हणजे मदर प्लांट. जर मदर प्लांट असतील तर आपले पुढे त्या झाडांचा आपण ग्रोथ करू शकतो.
मदर प्लांट. अगदी बरोबर. हां.
हे लावणं आजच्या पिढीची ती गरज आहे, कारण की आपल्याला हे महत्वाचं आहे.
खरं तर पुढच्या पिढींसाठी म्हणा किंवा लोकांनी काय लावायला हवं, फार सुंदर आपण माहिती दिली. माझा पुढील प्रश्न, मला सांगा की सुरुवातीच्या काळात तुम्हाला कोणती आव्हानं आलीत आणि ती आव्हानं आपण कशी पार केली?
आव्हानं तर भरपूर होती. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान म्हणजे जेव्हा हे आम्ही कल्टिवेशन करायचो आणि कंपन्यांकडे घेऊन जायचो तर त्यांच्याशी संवाद साधणं खूप जरुरी होतं.
हं, हं. जी.
आणि कारण कसं असतं की एखादं रॉ मटेरियल आपण कंपनीला, कोणतीही आयुर्वेदिक कंपनी किंवा कोणत्याही याच्याकडे नेलं तर समजा 100 रुपये भाव असेल तर जंगलातल्या याचा भाव 80 रुपयेच असतो किंवा अजून कमी असतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. ओके. हं, हं.
तर त्यांना कन्व्हिन्स करणं आणि त्यांच्याशी संवाद साधून त्यांना ही क्वालिटी कशी आहे हे सांगणं, किंवा कारण की हे जंगल संपणार आहे, त्यांना नंतर मिळणार नाही आहे.
हं, हं, हं. हां.
पण तो एक आव्हान होतं, पण ते बऱ्यापैकी आम्ही ते पार केलं.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर वेगळे आव्हान म्हणजे सीड कलेक्शनचं मी जसं तुम्हाला सांगितलं, दशमुळामधलं जे अग्निमन नावाची वनस्पती होती ती मी शोधून प्रत्येक सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये शोधली होती त्यावेळेस, पण ती मला मिळाली नाही.
हं, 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 हं. हं, हं. अच्छा.
20 झाडं मिळाले आणि मग त्या 20 झाडापासून आम्ही 4-5 ते 5 हजार झाडं तयार केले.
हं, हं, हं. वाह!
तर असे बरेच आव्हानं असतात, कारण की सीड कलेक्शन हा एक मोठं आव्हान आहे, आजही आव्हान आहे, कारण की आपल्याला जंगलामध्ये जाऊन कलेक्शन करावं लागतं.
हं, हं, हं. जी.
वेगवेगळ्या वनस्पतींचं संवर्धन करण्यासाठी त्याचं ॲग्रोटेक्निक्स काय आहे तो एक महत्त्वाचा भाग आहे, त्याच्यात समजून घेणं एक आहे.
हां.
अशा गोष्टी आव्हान म्हणून आम्हाला दरवर्षी येतच असतात आव्हानं, तर ते पार होत जातात.
अच्छा. ओके. खरं तर आपल्याला बरीच आव्हानं आलीत आणि ती आव्हानं आपण पार केली. मला सांगा की या सगळ्यांमध्ये सर्वात मोठा यशाचा जो क्षण म्हणतो आपण, तर तो कोणता होता?
तर आनंदाचा क्षण म्हणजे गुजरातचे जे गव्हर्नर आहेत त्यांनी मला एक पुरस्कार दिला.
हं, हं. अच्छा.
तर तो एक खूप आनंदाचा क्षण होता या कामामध्ये जे आम्ही काम केलं करतोय त्याबद्दल.
वाह! हं, हं, हं.
त्यानंतर IIM आणि गेम नावाची एक जी संस्था आहे त्यांनी पण गेम चेंजर म्हणून एक पुरस्कार दिला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
नंतर खडीवाले वैद्य पुण्याचे, त्यांचा पण एक पुरस्कार मिळाला आहे.
हं, हं. वाह!
तर हे दोन्ही तिन्ही असे मोठ्या आनंदाचे क्षण आयुष्यामध्ये येऊन गेले आणि त्याच्यामुळे अजून प्रेरणा मिळते काम करायला.
हं, हं. अगदी बरोबर.
हां,
अगदी बरोबर. कुणीतरी प्रोत्साहनाची जर पाठीवर थाप दिली तर आपल्याला काम करण्यामध्ये अजून मज्जा येते.
बरोबर.
तुमचं खूप खूप अभिनंदन सर. माझा शेवटचा प्रश्न की आजच्या तरुणाईला आपण काय संदेश द्याल या मुलाखतीच्या माध्यमातून?
ॲक्चुअली हा वनस्पतीकडे किंवा बॉटनीकडे किंवा या एन्व्हायर्नमेंटकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळा आहे, की हे आपल्या काही लोकं करतात आहे. पण असं नाही आहे.
हं, हं, हं.
जर प्रत्येक एक म्हणजे माझ्याकडे ऑरा कन्झर्वेशन पार्कला आमच्याकडे जे स्टुडंट्स येतात त्यांना मी असे 25 झाडं दाखवू शकतो की एक झाड जर घेतलं त्यांनी तर एक इंडस्ट्री उभी राहू शकते.
हं, हं, हं. जी.
आणि आयुर्वेदामध्ये, बॉटनीमध्ये आणि एन्व्हायर्नमेंटमध्ये जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉब्स आहेत आणि कामं करू शकतात, म्हणजे जॉब्स निर्माण पण करू शकतात.
हं, हं, हं. ओके.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या असं मला वाटतं की हे व्हायला पाहिजे, की आपण करू शकतो का, पण शेवटी वेळ आणि मॅनपॉवर कमी पडते, पण भरपूर स्कोप आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मुलांनी याच्यामध्ये फील्डमध्ये विचार करून याच्यात यायला पाहिजे. आता जसं आमचा जो बायोडायव्हर्सिटी पार्क तयार झाला त्याच्यामध्ये काय झालं, साधारण आम्ही बॅरन लँड होती, त्या बॅरन लँडवर या सगळ्या वनस्पती लावल्या आणि आज 800 प्रकारच्या वनस्पती तिथे झाल्या आहेत. तर तिथे आम्ही जे आयडेंटिफाय केले तर 88 बर्ड्स तिथे म्हणजे आम्ही त्याचे फोटोग्राफ्स घेतले आणि आयडेंटिफिकेशन केलं.
हं, हं, हं. अच्छा.
62च्या वर बटरफ्लाईज आणि मोर दॅन 400 इन्सेक्ट्स तिथे आहेत.
वाह! अच्छा.
जर तुम्ही 1-2 किलोमीटर जंगलामध्ये बाहेर गेलं तर ह्या सगळ्या वनस्पती, ह्या सगळे पाखरं आणि बटरफ्लाईज दिसणार नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर हे जी इकोसिस्टम डेव्हलप झाली त्याच्यामुळे हे सगळं निर्माण झालं आणि मग त्याचं पॉलिनेशन वाढतं.
अगदी बरोबर. हां. हं, हं, हं.
पुष्कळशं आता आपण असं लक्षात येत आहे की शेतकरी बंधू पुष्कळ वेळा धुऱ्यांवरचे जे झाडं असतात, वृक्ष असतात, ते तोडून टाकतात, कारण त्यांचं म्हणणं असतं की बंदरं त्रास देतात किंवा पक्षी त्रास देतात. पण हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण सगळ्यांनी की त्याच्यात म्हणजे पक्ष्यांमुळे किंवा मधमाशांमुळे आपलं पोलिनेशन वाढतं. त्याच्यामुळे ते झाडं तोडणं हे एक काही त्याला मार्ग नाही.
मार्ग नाही.
आपण अजून झाडं लावायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्रास देणार नाही.
हं, हं, हं. ओके.
दुसरा एक विषय असा आहे की मधमाशा संपणार, त्या कामामुळे संपणार आहे, म्हणजे संपायला लागल्या आहेत, खूप कमी व्हायला लागले.
हं, हं, हं.
त्याचं कारण असं की आपण विडीसाईड मारतोय, तणनाशक मारतोय, म्हणजे कपाशी लावायची आहे किंवा तूर लावायची आहे, त्याच्या आधी आपण विडीसाईड मारतो आणि मग हे सगळं लावतो.
हं, हं. ओके. हं, हं, हं.
आणि प्रत्येक जण मॅक्झिमम लोक विडीसाईड मारतात आहे, तर त्याच्यामुळे पण आपल्या पर्यावरणावर खूप मोठा पोलिनेशनसाठी किंवा मधमाशांसाठी प्रॉब्लेम येतोय.
हं, हं, हं. अगदी बरोबर. हं, हं, हं.
तर तो पण शेतकऱ्यांनी थोडा विचारात घ्यायला पाहिजे.
ओके. सर, खरं तर या मुलाखतीच्या माध्यमातून आमच्या तरुणाईला फार सुंदर आपण संदेश दिलात. आपण शंखनाद प्रस्तुत बिझनेस मंत्रा या कार्यक्रमात आलात, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
धन्यवाद.
आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.